कागलमधील राजर्षी शाहू स्टेडियमची प्रचंड दुरावस्था झाली आहे. हे मैदान क्रिकेटसाठी विकसित करण्यात आलंय, पण सध्या खेळपट्टीसह संपूर्ण मैदानावर प्रचंड गवत आहे. त्यामुळं चक्क जनावरांना चरण्यासाठी या मैदानात सोडलं जात आहे. त्यामुळं स्टेडियममध्ये पोलीस भरतीचा सराव करणाऱ्या तरुणांना आणि खेळाडूंना प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. कागल नगर परिषदेनं मैदानाच्या दुरुस्ती आणि डागडुजीसाठी लक्ष द्यावं अशी मागणी खेळाडूंकडून केली जाते.
कागल नगर परिषदेनं राजर्षी शाहू स्टेडियम विकसित केलं. विशेषतः क्रिकेटसाठी या स्टेडियममध्ये सेवा सुविधा उपलब्ध करण्यात आल्या. मुख्य खेळपट्टीसह सरावासाठी अन्य खेळपट्ट्या तयार करण्यात आल्या. त्यामुळं शाहू स्टेडियमचा वापर क्रिकेटचे सामने भरवण्यासाठी होतो. पुणे बंगळुरू महामार्गालगत असलेलं हे स्टेडियम कागल तालुक्यातील सर्वात मोठं मैदान आहे. या स्टेडियमच्या देखभालीची जबाबदारी क्रिकेटमधील जाणकारांकडे सोपवली आहे. सुरुवातीला या स्टेडियमवर उत्तम हिरवळ निर्माण करून त्याची चांगली देखभाल झाली, पण गेल्या 2 वर्षांपासून कागलच्या शाहू स्टेडियमची प्रचंड दुरवस्था झाली आहे. मैदानात चक्क गुरं सोडली जातात. त्यांचं मलमूत्र, भटकी कुत्री यामुळे मैदानाची दुरवस्था झाली आहे. पोलीस भरतीसाठी प्रयत्न करणारे अनेक युवक युवती याच मैदानात धावण्याचा सराव करतात, तर क्रिकेट खेळाडूंसाठी हे मैदान आवडतं आहे. पण सध्या पावसामुळे मैदानात मोठ्या प्रमाणात गवत आणि झाडं झुडपं वाढली आहेत. कागल नगरपालिकेनं तातडीनं शाहू स्टेडियमच्या देखभाल दुरुस्तीसाठी निधीची तरतूद करावी, योग्य प्रकारे मैदानाची डागडुजी करावी अशी खेळाडूंची मागणी आहे.